सनातन हिंदू वीरशैव समाजाच्या वतीने शृंग संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
वीरशैवांची संख्या कळावी, वीरशैवांच्या प्रत्येक घटकाला आरक्षण मिळत नाही, समाजामध्ये ही मोठी समस्या आहे. या प्रश्नांवर निर्णय घेण्यासाठी 2 दिवसांचं शृंग संमेलन कर्नाटकातील दावणगिरी इथल्या जगद्गुरू रेणुक मंदिराच्या कल्याण मंडपात आयोजित केलं होतं. या संमेलनाकरता पाचही जगद्गुरू, सर्व प्रांतीय सर्व शिवाचार्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या संमेलनाचं उद्घाटन दिनांक 21 रोजी सकाळी 11 वाजता अखिल भारतीय वीरशैव महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शामनुरू शिवशंकरप्पा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa हे उपस्थित होते. दरम्यान या संमेलनात जात या रकान्यात प्रचलित जात म्हणजेच ज्या पोट जातीला आरक्षण मिळतं ती लिहायची, धर्म हिंदू लिहायचा, त्याचबरोबर वीरशैव या पंथाचा उल्लेख जनगणनेत होण्यासाठी पोट जातीच्या नावाखाली आपण विभक्त व्हायचं नाही, पोट जाती सांभाळून आपण सर्व एक राहायचं असंही त्यांनी यावेळी सांगितलं. सर्व वीरशैव लिंगायत एकच आहेत अशी भावना निर्माण करण्यासाठी पीठाचार्य, शिवाचार्य आणि राजकारण्यांनी प्रबोधन केलं. यावेळी एकूण 12 ठराव घेण्यात आले. सर्व पीठाचार्य आणि शिवाचार्यांनी वीरशैव आणि लिंगायत एकच आहेत अशी घोषणा एकमुखानं केली. यावेळी कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री SR Bommai, Jagdish Shettar, Veerashaiva Lingayat महामंडळाचे अध्यक्ष विजयानंद काशप्पनवार, केंद्रीय मंत्री V Somanna आदी उपस्थित होते. या सर्वांचं या विषयांवर एकमत झालं.